नमस्कार, मी Aarti Sawant. आज मी तुम्हाला दाखवत आहे मालवणी पद्धतीचं वालाची भाजी. श्रावण चालू झाले आहे तर भाजी काय बनवायची, तर तर चला बघूया वालाची भाजी. आणि तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात ही वालाची भाजी. वाल मी अगोदर भिजत ठेवलेली होती, चांगली मोड आणलेली आहे हे बघा, आणि त्याची साल काढून हे बघा असे दाणे झालेले आहेत. हे पाव किलो वा वाल आहेत. वाटप आहे एक मोठा चमचा. वाटपाची रेसिपी मी अन्नपूर्णा चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही नक्की चेक करा. बटाटा दोन मध्यम आकाराचे, हे बघा फोडी केलेल्या आहेत बटाट्याच्या. मीठ आहे चवीनुसार. टोमॅटो एक बारीक चिरलेला आहे. कांदा मध्यम आकाराचा छोटा बारीक चिरलेला आहे. कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे मूठभर. मालवणी मसाला एक चमचा. जो काही तुमच्याकडे साठवणीतला मसाला असेल तो तुम्ही टाकू घालू शकतात. लाल तिखट अर्धा चमचा, हळद पाव चमचा. कढईमध्ये तेल घालत आहे, कढीपत्ता घालत आहे, कांदा घालत आहे. कांदा छानपैकी लालसर होऊ दे. गॅस फास्ट करा. कांदा लालसर झालेला आहे. टोमॅटो घाला, छानपैकी परतून घ्या. गॅस थोडासा फास्ट करा. कांदा आणि टोमॅटो भाजल्यानंतर हे वाटलेलं वाटप घाला एक चमचा. छानपैकी परतून घ्या. आता सर्व मसाले, हळद वगैरे घाला, छानपैकी परतून घ्या. गॅस फास्ट करा. वाटप छानपैकी भाजल्यानंतर आपण बटाट्याचे फोडी घालायचे आहेत. वाल आता सावकाश बटाटे आणि वाल आणि मसाला छानपैकी मिक्स करा.
आता पाणी घाला गरजेनुसार, मीठ घाला. गॅस फास्ट करून छानपैकी मिक्स करा आणि छानपैकी उकळी येऊ दे. आता आपण झाकण ठेवूया दहा ते पंधरा मिनटं आणि चांगली उकळी येऊ दे. पाच मिनटं आपण चेक करूया. छानपैकी मिक्स करूया. अजून शिजायला वेळ लागेल. आता आपण झाकण ठेवूया. आता आपण चेक करूया. गॅस स्लो करूया. झाकण काढून घेऊया. छानपैकी मिक्स करूया. पाणीही आटलेलं आहे. आता आपण चेक करूया बटाटा आणि वाल शिजलेत का. वाल बटाटा घेत आहे. हे बघा, छानपैकी शिजलेला आहे वाल. बटाटा पण छानपैकी शिजलेला आहे. छानपैकी मिक्स करा. वरून कोथिंबीर घाला. गॅस बंद करायचा आहे. छानपैकी मिक्स करा. अशी थपथपीत अशी भाजी झालेली आहे. टिफिनसाठी म्हणा, श्रावण महिन्यात जे आपण भाजी नैवेद्याला देतो तर ही वालाची भाजी तुम्ही बनवू शकता. तयार झाली वालाची भाजी.
वालाची भाजी तयार झालेली आहे.
तुम्ही ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला ही संपूर्ण रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth bless you. Thank you. असेच नवनवीन रेसिपी मी घेऊन येत जाईन. Thank you.